राज्यभरात प्रसिद्ध असलेली पाथर्डी तालुक्यातील मढी येथील चैतन्य कानिफनाथ महाराजांची यात्रा पुढील महिन्यापासून सुरू होत आहे. मात्र यंदा या यात्रेमध्ये मुस्लिम समाजाच्या व्यावसायिकांना बंदी घालण्याचा ठराव ग्रामसभेनं संमत केलाय. मढीच्या यात्रेला शेकडो वर्षांची परंपरा असून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या यात्रेकडे पाहिलं जातं. भटक्यांची पंढरी म्हणून ओळखली जाणारी मढीची यात्रा अठरा पगड जातींच्या भाविकांचे कुलदैवत म्हणून कानिफनाथांकडे बघितलं जातं. मात्र यावर्षी मढी ग्रामस्थांनी ग्रामसभेत मोठा निर्णय घेतला असून मढी यात्रेमध्ये एकही मुस्लिम समाजाच्या व्यावसायिकास दुकान लावू देणार नाही असा धक्कादायक निर्णय ग्रामसभेत घेण्यात आला आहे. या निर्णयाबाबत मढी देवस्थानचे अध्यक्ष संजय मरकड यांनी अधिक सांगितलं.
ठराव करण्याचं कारण असं आहे की बरेच नाथभक्त गावकरी यांचे काही अर्ज आमच्याकडे ग्रामपंचायतमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्या अर्जाच्या अनुषंगाने काल आम्ही ग्रामसभा बोलवली होती आणि त्यामध्ये एक चर्चा करण्यात आली. काही परंपरा गेल्या सातशे आठशे वर्षापासून आमच्या देवस्थानच्या आहेत, त्या म्हणजे फाल्गुन वद्य पंचमीला चैतन्य कानिफनाथ महाराजांनी संजीवनी समाधी घेतली आणि त्याच्या आधी जवळजवळ पंधरा ते वीस दिवस आमच्या देवाला तेल लागलेलं असतं. म्हणजे तो आमचा एक महिनाभर शिमगा ते पाडवा म्हणजे दुखवट्याचा कालावधी आहे. त्या कालावधीमध्ये आम्ही गावकरी कुठलेही आनंदोत्सव साजरा करत नाहीत, शेतीचे कामं करत नाहीत, लग्न समारंभ करत नाहीत, कुठलेही तेलकट पदार्थ तळत नाहीत. असं असताना हे मुस्लिम समाजाचे लोक या ठिकाणी येऊन हे सर्रास प्रकार ह्या ठिकाणी करतात. गादीवर बसणे, कॉटवर बसणे, तळणे, मांसाहार करणे. दुसरी गोष्ट अंमली पदार्थ या ठिकाणी विक्री केली जाते. तिसरी गोष्ट प्रचंड प्रमाणामध्ये सोरट, चक्री असे प्रकार या ठिकाणी केले जातात. दुसऱ्या व्यापाऱ्याला धंदे लावू दिले जात नाहीत, यांच्याचतर्फे धंदे ते चालू करायचे. अगदी रहाट पाळण्याचा विषय असेल तर त्या ठिकाणी महिलांची गळ्यातले ओरबडणे, परत जर ते तक्रार करायला जर गेले तर रस्त्यात पाठलाग करून मारहाण करणे, एवढं करून जर एखादा भाविक पाथर्डी पोलीस स्टेशनपर्यंत जर पोहोचला तर पोलिसांनी सांगायचं तुम्ही राहायला कुठं येतं. एखादा संभाजीनगरला असतो, एखादा मुंबईला असतो, एखादा पुण्याला असतो भाविक. त्यांनी सांगायचं एवढ्या, मग पोलीस सांगतात एवढ्या लांबून तुम्ही कधी येणार, कंप्लेंट केली म्हणले तुम्हाला सारखं सारखं यावं लागणार, कोर्टात चकरा मारावं लागणार, म्हणजे संगनमताने सगळं चाललेलं असतं. म्हणून ह्या सगळ्या भावना सगळ्या भाविकांच्या लक्षात घेऊन, त्यांचा रोष लक्षात घेऊन, गावकऱ्यांचा रोष लक्षात घेऊन काल आम्ही ग्रामसभा बोलवली आणि बहुमताने त्या ठिकाणी तो ठराव पारित झालेला आहे की मुस्लिम समाजाचे कुठलेही दुकान आम्ही मढी यात्रेमध्ये लावू दिले जाणार नाही. दुसरी गोष्ट, ते एक पशुहत्या या ठिकाणी सर्रासपणे करते ना, जे की नाथांना मान्य नाही. गेले चार वर्षापासून आम्ही पशुहत्या या ठिकाणी बंद केलेली आहे आणि म्हणून यामुळंच ह्या सगळ्या कारणामुळं हिंदूंच्या कुठेतरी भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, नाथ भक्तांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. म्हणून आम्ही हा ग्रामपंचायतीने ठराव घेतलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत आम्ही यावर्षी मुस्लिम समाजांची दुकानं लावू देणार नाही.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.